नमस्कार मित्रांनो, मी केलेली भाषणं मागे घेतो, पुढच्या मेळाव्यामध्ये भूमिका बदलणार. भुजबळांची पत्रकार परिषद जशास तशी. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षणात घेण्याची मागणी केली आहे. उपोषण सोडतेवेळी माजी न्यायमूर्ती गायकवाड आणि शुक्रे यांनी तसं लेखी आश्वासन दिल्याचं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. आई ओबीसी असेल तर मुलांनाही ओबीसी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. मनोज जरांगे पाटील यांची मागणी कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नाही, त्यामुळे ते शक्य होणार नाही अशी सरकारची भूमिका आहे. गुरुवारी मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, संदीपान भुमरे यांच्यासह एक शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आंतरवाली सराटी येथे गेलं होतं. परंतु जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या या भूमिकेसंदर्भात Chhagan Bhujbal यांनी उपरोधिक टीका केली आहे. जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य करा, ते म्हणतील तसंच करा आणि मी आजवर केलेली भाषणं मागे घेतो. इथून पुढच्या मेळाव्यांमध्ये जरांगे यांच्या बाजूने भाषणं करणार असल्याचं Chhagan Bhujbal म्हणाले. पत्रकार परिषदेत भुजबळ नेमके काय म्हणाले? जरांगे म्हणतात त्याप्रमाणे व्याही, व्यायांचे व्याही आणि त्या व्यायांचे व्याही, त्यांची मुलं, त्यांचे व्याही आणि सगळे सर्व सगळे सोयऱ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. सारखे सारखे मंत्री तिकडे जातात, त्यापेक्षा मंत्र्यांसाठी दोन चार बंगले तिथेच उभारले पाहिजेत. चीफ सेक्रेटरींचं ऑफिसही तिथं उभारलं पाहिजे, त्यामुळे त्यांना जाण्या येण्याचा त्रास कमी होईल. भुजबळ पुढे म्हणाले, मनोज जरांगे यांच्या मनामध्ये अभिनव कल्पना येतात, त्यामुळे मंत्र्यांच्या राहण्याची सोय तिथेच करायला पाहिजे. त्यांनी मागणी केली तेव्हा आधी निजामशाहीवरून आरक्षण द्या म्हणाले, नंतर मराठवाड्यातल्या सर्वांना द्या म्हणाले, पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र म्हणाले, आता आईकडील आरक्षण द्या म्हणतात. त्यामुळे आईकडचे लोक भाऊ भावांचे मेहुणे यांना दिलं पाहिजे, नाहीतर ते मोर्चा घेऊन येतील. त्यांच्या कंसात जरांगेच्या मागण्या लॉजिकल आणि नियमांना धरून आहेत. सरकारच ऐकत नाही. त्यांनी कंसात जरांगेंनी सांगितल्याबरोबर ताबडतोब हो म्हटलं पाहिजे. सरकारच विनाकारण वाटाघाट्या करत बसलंय. यांना देवसुद्धा घाबरतो. त्यामुळे सरकारचं काय? कायदा कायद्याच्या ठिकाणी असू द्या. मुळात त्या भ्रामक कल्पना आहेत. जरांगेंचं सगळं मान्य केलं पाहिजे.
Chhagan Bhujbal म्हणाले, मी आजपर्यंत केलेली भाषणं पाठीमागे घेतो आणि जरांगेंच्या अभिनय कल्पनेला सपोर्ट करतो. हवं तर कायदे बदलून टाका, सुप्रीम कोर्टाची विनाकारण भीती घालू नये. जरांगेंनी सरकारला वेठीस धरलं नाही तर सरकारने जरांगेंना वेठीस धरलं आहे. त्यामुळे पुढच्या मेळाव्यांमध्ये मी त्यांच्या कंसात जरांगेंच्या बाजूने भाषणं करणार आहे. आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी देखील जरांगेंना विचारून केली पाहिजे, असाही टोला भुजबळांनी लगावला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.